श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय नमस्कार. तर बघा माझी आत्या वारली आहे, त्याच्यामुळं आम्ही मातीला गेलते. मग मी बिमार पडले होते, तर म्हणजे बरं नव्हती माझी तब्येत. तर म्हणली दीदीनं चल आता मम्मी तुला फिरायला नेते म्हणली. मग माझ्या माहेरच्या बाया बाया पण बसल्या इथं, हे वहिनी इथं पुढे बसलेल्या शेजारच्या, आणि इकडं मनीषा हाय, परत माझी बहीण पण हाय, तर वंशू हाय परत. तर आम्ही सगळेजण असं मस्त दिदीनं माझ्या माहेरमध्ये गोल फिरवून आणली मला. हे बघा मी मातीहून येऊन डोकं तेन धुवले होते, आंघोळ तेन झालती आमचं. मग बसलतो तर म्हणली चल मम्मी तुला फिरून आणते म्हणली. मग मस्तपैकी छान असं फिरायला घेऊन गेली गावामध्ये.
हे माझ्या बहिणीचं पोरगं आहे.
हे आमची तोंड काळे भरायचे.
त्याच्यात गोरे.
काळे
तरी माझ्या ताईनं माझे केस इंचरली. मग मस्त थोडं गप्पा चालल्या. मग म्हणलं आता चला, विजयदादा म्हणला की आता हॉस्पिटलला जायचं आहे. मग मला हॉस्पिटलला घेऊन निघाली. आम्ही दोघी बहिणी पण निघालो, परत वंशू पण हा इथं आणि विजयदादा पण. आणि माझं माहेर बघा इथं मांजरा नदीच्या बाजूला आहे आणि माझ्या आत्याचं गाव जवळच आहे, ममदापूर पाटी, ममदापूर गाव आहे. आणि आता आम्ही लातूर रोडला चालला गावातून माझ्या माहेरहून. तर हे लातूर ते पुढं ब्रिज जे दिसालय ते मांजरा नदीचा मोठा ब्रिज आहे, उड्डाणपूल मोठा आहे. आणि ते लाईटी लावलेले, आता अंधार पडायला आहे, म्हणजे मातीहून पण यायला वेळ झाला होता. आणि मला बरं नसल्यामुळं मग विजयदादा घेऊन चाललाय हॉस्पिटलला. आणि बघा हे साईड आता ते ब्रिज जे दिसायला लातूरला जायचं आहे हे राईट साईडला, आणि इकडं म्हणजे नांदेड रोड आहे.
जाते हे उड्डाण पूल आहे.
तर आपल्याला नांदेड रोडकडं वळायचं. बघा
हो का, हे आहे लातूर रोड.
6 महिने ऑटो.
लातूरमध्ये हा का?
आता आम्ही इकडं ममदापूरला चाललो, ममदापूर पाटीला हॉस्पिटलला. मला बरं नाही की त्याच्यामुळं.
इकडं आमचा वंशू बसलाय. वंशू दादा, वंश, अगं माग गाणं म्हणाले ग मा पिल्लू माग. कोणतं म्हणालस मा गाणं? काय काय म्हणालोस की? मला तर सांग की माय गाणं कोणतं म्हणालोस?
म्हणजे आपलं म्हणणं असं नाही
थंडी तर लय भरपूर आहे बरं इकडं तर गावाकडं.
असं चलू तसं चलू विचार केला येत नव्हती. राहील ना ते मॅनेज करू तिथं जाऊन.
आणि इकडं नांदेड रोड आहे,
घरामध्ये देव
इकडं नांदेडला जाते आणि आपल्या पाठीमागे आहे का ते लातूरला जाते.
करण असं करणार नाही, तसं करणार नाही. स्वभाव
तर रडण्यानं ते थोडं मला बरं नाही तब्येत माझी, त्याच्यापायी मी आता हॉस्पिटलला चालली आहे. विजयदादा हॉस्पिटलला घेऊन चाललाय.
आपण शिरून
चला मग आता हॉस्पिटलमध्ये गेल्यावर बघूया.
हे नांदेड रोड आहे आणि हे पाटीवर पूर्ण गावं दिलेले आहेत, कोणते कोणते आहेत ते. आणि ह्या रोडनं भरपूर आपले लातूर शहराकडले जे आहेत लातूर जिल्ह्यातले नांदेड लातूर, तर हेच आहे ते मोठा रस्ता नांदेडला जायचा. तर कोणाकोणाला तर माहीतच असन, म्हणजे सगळ्याला इकडले जे आहेत आपले ते त्यांना सगळ्यांना माहीतच असन. आणि इथं मोठं मंदिर आहे देवीचं आणि ह्या साईडनं ब्रिज खालून इकडं जावं लागतं हॉस्पिटलला. आणि त्या साईडला माझ्या आत्याचं घर पण त्या साईडला.
हेच माझ्या आत्याचं गाव आहे बरं आणि इथंच माझ्या आत्या राहत्यात. ह्या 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 रस्त्यानं जावं लागतं इकडल्या, हे रस्ता जाते. आणि आता इथं हॉस्पिटल आहे.
आता आम्ही हॉस्पिटलला आलो आणि आम्ही सख्या बहिणी सख्या जावा आहोत. आणि तिला मुलगा पण आहे छोटा, वंश म्हणायचा. आणि आमच्या पुढं काय गर्दी नव्हती, दिवस मावळलेला होता त्याच्यामुळं गर्दी नव्हती, नाहीतर सकाळपासून भरपूर अशी गर्दी राहते इथं. तरी आता आम्ही हॉस्पिटलमधून घरी जाणार आहे. नंतर मग भेटूया असंच पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.